माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर यशस्वीपणे संपन्न. रक्तदान हेच जीवनदान. फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालय टेंभुर्णी येथे दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता या शिबिराला उत्साहात प्रारंभ झाला. या शिबिरात एकूण एकशे बेचाळीस रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले आणि आपली सामाजिक बांधिलकी जपली. शिबिरात ओ पॉझिटिव्ह, ए, बी व ए बी या विविध रक्तगटांचे रक्त संकलित करण्यात आले. या उपक्रमामुळे गरजू रुग्णांसाठी अमूल्य असा रक्तसाठा उपलब्ध झाला आहे. या उपक्रमाचे आयोजन श्री योगेश बोबडे, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी माढा तालुका, सदस्य, सोलापूर जिल्हा नियोजन समिती यांच्या पुढाकाराने व मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. त्यांनी या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व रक्तदात्यांचे आभार मानले आणि अशा उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय चेतनसिंह केदार सावंत, योगेश तथा बाबाराजे बोबडे, जयवंत पोळ, नागनाथ वाघे चेअरमन, सतीश नेवसे, औदुंबर अण्णा भागवत, बाळासाहेब ढगे, अक्षयभाऊ ढवळे, बंकट देशमुख सर, नागेश कल्याणी, गौतम कांबळे, शांतीलाल कुठे, सोमनाथ तांबे, संपत मोहिते, अविनाश देशमुख तसेच स्थानिक नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमामुळे लोकांमध्ये सेवा, समर्पण व सजगतेचे सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. आजच्या रक्तदानासाठी कोल्हापूर येथील शिवशंभर रक्तपेढी यांनी रक्तदात्यांकडून रक्तदान करून घेतले. आजच्या रक्तदान शिबिरासाठी सोलापूर येथील शिवशंभर रक्तपेढी यांनी रक्तदात्याकडून रक्तदान करून घेतले. आज चोवीस तास न्यूज महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त टेंभुर्णी व माढा तालुका टेंभुर्णी व माढा तालुक्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करण्यात आले येत आहे. आणि टेंभुर्णीमध्ये आमचे मार्गदर्शक व माजी खासदार निंबाळकर निंबाळकर साहेब व सोलापूर जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री जयकुमार गोरे व सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार साहेब व माढा तालुक्याचे पूर्व तालुका अध्यक्ष योगेश बाबाराजे बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा, रक्तदान करून मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी मी माझं रक्तदान सत्तावन्न वेळ रक्तदान करून फडणवीस साहेबांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला व त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहायता निधीला पंचावन्न हजार रुपयाचा धनादेश देण्याचा मी संकल्प केला होता. मागच्या वर्षीपासून मी रोज शंभर रुपये काढून आणि थोडंसं किरकोळ ही छापडी वगैरे विकून त्याचं आलेल्या पैशातनं मी पंचावन्न हजार रुपये मुख्यमंत्री सहायतेला द्या सहायता निधीला देण्याचा निर्णय केला होता. तो आज मी बाबाराजे बोबडे आणि सरपंच, उपसरपंच नेवशे यांच्या, शहराध्यक्ष नागनाथ वाघे यांच्या उपस्थितीत देण्यात येणार आहे. एवढं बोलून थांबतो.
जे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण भाजप कार्यकर्ते टेंभुर्णी यांच्या वतीनं हार्दिक खूप खूप शुभेच्छा देतो. फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आमचे नेते योगेश बाबाराजे बोबडे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज सनराईज स्कूलमध्ये रक्तदान शिबिर हा कार्यक्रम, भव्य रक्तदान शिबिर हा कार्यक्रम भरवण्यात आलेला आहे. त्यासाठी लोकांचा भरपूर परिस भरपूर प्रतिसाद आहे. हे हा कार्यक्रम आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. ह्या अगोदर पण फडणवीस साहेब ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस पण मला शहराध्यक्ष हा मान मिळालेला होता. त्यावेळेस लाडकी बहीण यांच्या वतीनं आम्ही राखी बंधन रक्षाबंधन हा कार्यक्रमानिमित्त भरपूर महिलांकडनं फडणवीस साहेबांना राख्या पोस्टानं पाठवल्या होत्या. तसेच आता आमचे नेते बाबाराजे बोबडे यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या सुविधा व्हाव्यात व गोरगरीब जनतेला अडीअडचणीच्या वेळेस रक्तदान व्हावं ह्या अनुषंगाने बाबाराजांनी आज इथं रक्तदान घेण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. त्याला लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. पुन्हा एकदा देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज माढा पश्चिम मंडल याच्या वतीनं आज टेंभुर्णीमध्ये योगेश तथा बाबाराजे बोबडे पश्चिम तालुका मंडल प्रमुख यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदात्याचा ओघ सुरू आहे. दिवसभरामध्ये जास्तीत जास्त रक्तदान संकलन होईल संकलन होईल असा विश्वास आहे आणि एक चांगला दिवस या निमित्तानं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशी या निमित्तानं प्रार्थना करतो.
देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त माढा पश्चिम मंडल या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्तानं आज या ठिकाणी रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे. सर्वप्रथम लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखसमाधानाचे, आरोग्यदायी आणि त्यांच्या हातून अशीच जनतेची, महाराष्ट्राची, देशाची सेवा घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. या ठिकाणी आज संध्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर चालणार आहे. दिवसभर रक्तदात्यांचा ओघ या ठिकाणी आहेच. जास्तीत जास्त रक्तदानाचा संकल्प या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि या निमित्तानं एक सामाजिक भाव भान ठेवून हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. नक्कीच याचा फायदा समाजासाठी होईल आणि याच समाजाच्या उपयोगीचं काम देवाभाऊंच्या हातून होतंय, म्हणूनच आज महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि हा महारक्तदान संकल्प संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यशस्वी होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.